नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्यांचं मानधन दुपटीने वाढवलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपये इतकं मानधन मिळेल, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंत मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा लाभ मिळेल. पीजे मराठी न्यूज प्रतिनिधी, मुंबई. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.